कर्जमाफी करणार असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
आम्ही निवडणुकांमध्ये जो काही वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे काय आम्ही लो जनतेला आश्वासन दिलेले आहे, आता बघा सुरुवात झालेली आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढलं आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. आता यामध्ये कर्जमाफीची तारीख जी काय आहे ती आता पूर्णपणे फिक्स करण्यात आलेली आहे. सर्वात पहिले कोणत्या जिल्ह्यामध्ये कर्ज माफ केले जाणार त्या जिल्ह्यांची यादी आपण त्या ठिकाणी बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना लाभ दिला जाईल ते देखील व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा प्रश्न आता या ठिकाणी सुटणार आहे. कर्जमाफीचा जो काही प्रश्न पेटला होता त्यामुळे आता राज्य सरकारला कर्जमाफीचा निर्णय घेणं बंधनकारक झालेलं आहे. त्यामुळे सामान्य शेतकऱ्यांचं कोणत्या तारखेला कर्ज माफ होणार, कोणत्या तारखेपासून तुमच्या बँकेमध्ये त्या ठिकाणी कर्जाचे पैसे नील होणार अशी माहिती आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. आपण बँकेकडून जे कर्ज घेतलं होतं ते माफ होण्यासाठी शेतकऱ्याला एक काम करायचं आहे, ते म्हणजे आपण ज्या बँकेतून कर्ज घेतलं आहे ते कर्ज रिन्यू करायचं नाही, थकबाकीचे पैसे बँकांना त्या ठिकाणी भरायचे नाहीत. कारण सरकारने आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं होतं की कर्जमाफी त्या ठिकाणी करणार आहे. कारण आतापर्यंत भरपूर शेतकरी बँकेला त्रासून आपलं कर्ज त्या ठिकाणी रिन्यू केलेलं आहे, तर काही शेतकऱ्यांनी सर्व कर्ज बँकेला परत केलं. त्यामुळे तुम्ही जर कर्ज परतफेड रिन्यू करण्याबाबत विचार करत असाल तर असा विचार बिलकुल त्या ठिकाणी तुम्हाला करायचा नाही आहे. कारण राज्य सरकारचा कर्जमाफी करण्याचा शंभर टक्के त्या ठिकाणी विचार आहे. कदाचित जर तुम्ही वर सांगितलेली चूक केली असेल, पैसे भरले असेल तर तुम्ही नियमित कर्जमाफी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी तुमचं कर्ज हे माफ केलं जाणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, हे असं आणि असे शेतकऱ्यांचं सरसकट जे काय कर्जमाफीचा लाभ आहे तो आता तुम्हाला त्या ठिकाणी घेता येणार आहे. फक्त रेग्युलर कर्ज भरल्यामुळे सरकारकडून एक प्रोत्साहन अनुदान देण्यात येतोय, ते अनुदान सरकार पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी देऊ शकतो किंवा यापेक्षाही कमी त्या ठिकाणी देऊ शकतो. उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये सरकार असताना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये अनुदान दिलं होतं, त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीसमध्ये देखील नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला महायुती सरकारने पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान द्यावं अशी त्या ठिकाणी आता सरकारकडे त्या ठिकाणी विनंती केली जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जवळजवळ कर्ज माफ झाल्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांना दोन लाख रुपये यांचं जे काही कर्ज आहे ते बँकेकडून घेता येईल. त्या अगोदर सर्वात पहिले बँकेची जी काही यादी आहे ती आता सरकारकडून प्रदर्शित करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये असलेल्या बँकांचे सर्वात पहिल्यांदा कर्ज त्या ठिकाणी माफ केलं जाईल. तर या यादीमध्ये आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. तर बघा, या यादीमध्ये जी काय पहिली बँक आहे ती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. ही बँक राज्य सरकारच्या आधिपत्याखाली येते आणि विशेष म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी या या बँकेकडून त्या ठिकाणी कर्ज घेतलेलं असतं. त्यानंतर दुसरी जी काय बँक आहे ती म्हणजे एस बी आय.
ही बँक जी काय ती भारत सरकारच्या नियंत्रणाखाली असते. विशेष ही बँक भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. त्यानंतर तिसरी जी बँक आहे ती आहे बँक ऑफ बडोदा. ही एक राष्ट्रीयकृत बँक आहे आणि या बँकेचा सरकारकडे साठ टक्क्यापेक्षा जास्त हिस्सा आहे. ही बँक भारतातील दुसऱ्या क्रमांकावरती सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. या बँकेत शेतकऱ्यांचं खातं असेल आणि त्यांनी कर्ज जर उचललं असेल तर सर्वात अगोदर हे कर्ज त्या ठिकाणी माफ केलं जाईल. यानंतरची जी काय तिसरी जी काय बँक आहे ती आहे त्या ठिकाणी Punjab national Punjab and Sind bank. या बँकेमध्ये कर्ज जर काढलं असेल ते देखील त्या ठिकाणी माफ होणार आहे. विशेष म्हणजे या बँकेत कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे अशी बँक आहे तिचा शंभर टक्के हिस्सा भारत सरकारकडे आहे. यानंतर पाचवी जी काय बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र. ही एक राष्ट्रीयकृत बँक आहे आणि हे सुद्धा भारत सरकारच्या मालकीचे आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बँकेचे जे काय वैशिष्ट्य आहे, या बँकेच्या सर्वाधिक शाखा ज्या काय त्या ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या बँकेचं थकीत कर्ज सुद्धा त्या ठिकाणी माफ करण्यात येणार आहे. यानंतरची जी काय सहावी बँक आहे ती म्हणजे युनियन बँक ऑफ इंडिया. ही देखील एक राष्ट्रीयकृत बँक आहे. या बँकेचे कर्जसुद्धा माफ केलं त्या ठिकाणी जाईल. सातवी जी काय बँक आहे ती म्हणजे पंजाब नॅशनल बँक. या बँकेचे मुख्यालय त्या ठिकाणी दिल्ली येथे आलं. त्यानंतर आठवी जी बँक बँक आहे ती आहे बँक ऑफ इंडिया. या बँकेतसुद्धा त्या ठिकाणी कर्ज माफ केलं जाणार आहे त्या ठिकाणी सांगितलं जाते. त्यानंतर बघा मोजक्या ज्या काय प्रायव्हेट बँक आहेत यांचं देखील कर्ज त्या ठिकाणी आता माफ केलं जाणार आहे. याच्यामध्ये जो काय पहिली बँक आहे ती आहे त्या ठिकाणी H D F C bank. आता यानंतर कोटक बँक आहे, I C I C I bank आहे, I D B I bank आहे, ॲक्सिस बँक आहे, फेडरल बँक आहे, Lakshmi Vikas bank, city union bank अशा प्रायव्हेट बँक आहे. या बँकेकडून शेतकऱ्यांचं घेतलेलं जे काय कर्ज आहे त्या ठिकाणी आता माफ करण्यात येणार आहे. बाकी कर्जमाफीबद्दल जे काही नवीन अपडेट जर आल्यास पुढीलच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.